महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार. अनवट स्वादच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मस्त खा आणि स्वस्थ रहा असं आम्ही नेहमीच म्हणतो, पण बऱ्याचदा तेच तेच खाऊन तुम्हा सगळ्यांना कंटाळा येत असेल नाही का? मग काहीतरी वेगळं हवं, चटपटीत हवं, तिखट हवं, झणझणीत हवं किंवा एखादा गोड पदार्थ हवा, अशी बऱ्याचदा तुमचीसुद्धा इच्छा होत असेल आणि म्हणून तुमच्याच किचनमधल्या त्याच त्याच साहित्याचा वापर करून तुम्ही काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असाल आणि त्यातून एक नवीन रेसिपी निर्माण होत असेल तर नक्कीच ती रेसिपी आम्हाला सुद्धा कळवा आणि आमच्या कार्यक्रमात तुम्ही सुद्धा सहभागी होऊ शकता. आज अशीच दैनंदिन साहित्यातून निर्माण झालेली नवी रेसिपी आपण सगळ्यांना पाहायला मिळणार आहे आणि केवळ एक नाही तर दोन रेसिपी असणार आहेत. या दोन नव्या रेसिपी कोणत्या हे दाखवण्यासाठी आपल्या समवेत जोडले जात आहेत शेफ तुषार प्रीती देशमुख. तुषार ये.
हाय, कसं आहेस मित्रा?
हॅलो. येस, मस्त. तुझं स्वागत आहे आमच्या अनवट स्वादच्या किचनमध्ये.
Yes, thank you. आणि खूप छान वाटतंय की पुन्हा एकदा संधी मिळाली की अनवट स्वादमध्ये येण्याची आणि पदार्थ दाखवायचे आहेत, त्यामुळे तयारी तर झालीच आहे आणि सगळेच वाट बघतायत, त्याच्यामुळे
हां, खरंय. बरं तुषार, तू आज आम्हाला कोणती रेसिपी दाखवणार आहेस?
आज मी दोन पदार्थ दाखवणार आहे. पहिला जो पदार्थ आहे तो मटारचा रोटला आणि मेथीचे मुटके.
हम्म. बरं, आणि दुसरा? मेथीचे मुटके. क्या बात आहे. मटारचा रोटला आणि मेथीचे मुटके दोन्ही नावं इंटरेस्टिंग वाटतात. पाहूयात याचं साहित्य काय, कृती काय. सगळ्यात पहिली कोणती रेसिपी आपल्याला दाखवणार आहेस?
मटारचा रोटला करणार आहोत, त्यामुळे मटार रोटला, बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, मटार, गाजर, ओला लसूण, मिरची, कोथिंबीर, लिंबू, साजूक तूप, तेल, ओली हळद, पांढरे तीळ, खसखस, जिरं, गोडा मसाला, मीठ, थोडंसं तूप.
बरं, त्यासाठी लागणारं साहित्य. सगळ्यात आधी आपण कोणती रेसिपी करतोय?
पहिले आपण करणार आहोत मटारचा रोटला.
बरं.
त्यासाठी आपण पहिले ते स्टफिंग नाही म्हणता येणार, पण मटार आपल्याला थोडेसे वेगवेगळे रोस्ट करून घ्यायचे आहेत.
हम्म. बरं.
स्वतः ते कसे करायचे आहेत की तूप घेतलेलं आहे आपण.
हम्म.
इथे मी एक बोल मटार घेतलेले आहेत फ्रेश, ते आपण ह्याच्यामध्ये सगळे जरा परतून घ्यायचे.
हं. बरं तुषार, तू युजुअली काय करतोस?
हम्म पंचवीस वर्ष माझा एक व्यवसाय आहे कार रेंटलचा, तो आमचा मेन व्यवसाय आहे, तो मी आणि माझ्या मित्रांनी चालू केला आहे, त्यामुळे तो महत्त्वाचा पार्ट.
अच्छा. बरं. बरं.
त्यानंतर रेसिपी शोजकडे वळलो, वेगवेगळे पदार्थ इनोव्हेट करायला शिकलो.
हं. हं.
त्यानंतर आवड निर्माण झाली. माझ्या आईची इच्छा होती की तिचं स्वतःचं एक रेस्टॉरंट असावं दादरमध्ये, पण तिच्या निधनानंतर तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप धडपड केली.
हं, हं.
पण मित्राच्या साह्याने त्याला जेव्हा माहिती होतं की माझ्या आईचं स्वप्न काय आहे, त्यांनी ते पूर्ण बाळगून ते पूर्ण करण्यासाठी जी मला मदत केली ती खूप मोलाची होती.
हं, हं, हं.
त्यामुळे रेस्टॉरंटची मुहूर्तमेढ झाली, त्यामुळे एक रेस्टॉरंट आहे आणि असे बऱ्याच गोष्टी करायला लागलो.
हं. हं, हं, हं.
पण जेव्हा खरंच फायनान्शियल क्रायसिस आल्या होत्या, कारण व्यवसायात प्रत्येकाच्या अप अँड डाऊन्स असतात, त्याही डाऊन फेजमध्ये माझ्या मित्राची आई, माझ्या काकी नीना काकी आणि मी, आम्ही दोघांनी घरगुती व्यवसाय पण चालू केला.
हं. बरं.
हे बघ, आता आपण तुपावरती हे का परतून घेतलंय पहिल्यांदा, की मटारचा एक हरवस जो वास असतो तो पूर्ण निघून जातो, त्याच्यामुळे पहिले आपण हे मस्तपैकी असे फ्राय करून घेतलेले आहेत.
हां. हं. बरं. तेही तुपामध्ये.
आता काय, हो तुपामध्ये आता काय करायचं, इथे लसूण आहे, येस, तो ओला लसूण आहे, तो आता मी घेणार आहे.
हं. हं.
मिरची
मिरची कापून घेतलेली बारीक.
बारीक चिरलेली, आपल्या आवडीनुसार, आपल्याला जितकं तिखट हवे तितकं आपण तिखट करू शकतो.
हं. वाह!
येस, जिरं हे आपण फक्त रोस्ट करून घेणार आहोत.
बरं.
तीळ,
घालू?
येस, थोडेसे ठेव फक्त, बास.
सगळे?
खसखस तेही थोडंसं घाल, खूप छान फ्लेवर येतो ह्या सगळ्या इन्ग्रेडियंट्सचा.
हं.
बास, फक्त आपण खसखस आणि हे थोडंसं ठेवलंय कारण आपण जेव्हा रोटला करू तेव्हा त्याला फक्त वरनं गार्निशिंगला थोडंसं लावायला यासाठी आपण ठेवलेलं आहे.
हं. बरं.
तिथे एक गाजर आहे,
हं. बारीक चिरलेलं गाजर.
येस, बारीक आपण किसून घेतलेलं आहे, ते आपण घालूया त्याच्यामध्ये, त्याला छान फ्लेवर येतो.
हं, हं.
मीठ देशील
येस.
चवीनुसार मीठ, गोडा मसाला आपल्या आवडीनुसार, मी साधारण एक दोन चमचे घेतलेत, त्याला एक छान स्वाद येतो.
हं. बरं. हं.
ह्याच पॉइंटला आपण लिंबू पिळायचंय.
बरं.
लिंब नाही, आपण थोडंसं पिळणार आहोत.
लिंबू किती पूर्ण पिळायचं आहे की थोडंसं? बरं.
आणि थोडीशी कोथिंबीर.
कोथिंबीर आपण युजली गार्निशिंगसाठी वापरतो, तर ही आधीच आपण घातलेली आहे.
हो, मला कोथिंबीर खूप आवडते, पण कोथिंबीर कोणत्याही पदार्थामध्ये जेव्हा तुम्ही फोडणीला घालता किंवा एखादा पदार्थ करताना आतमध्ये जाते ना, तेव्हा त्याचा स्वाद खूप एनहान्स होतो.
हम्म. हम्म.
आणि गॅस बंद करूया.
ओके.
आणि आता हे एका बोलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड करायचं आहे. आणि मग आपण पुढची प्रोसिजर करूया.
बरं. खूप छान सुगंध येतोय. <laughs> म्हणजे अजून पूर्ण तयार जरी झालेलं नसलं तरी सुद्धा आमच्या किचनमध्ये जो सुगंध दरवळलेला आहे तो मी अनुभवू शकतोय.
हम्म.
<laughs>
<laughs> येस, आता हे थोडं थंड करून घेऊ आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला पिठं मिक्स करायचे आहेत आणि मग तो रोटला तयार करूया.
बर बर
चांगलं थंड झालेलं आहे.
बर हम्म.
आता आपल्याला काय करायचं आहे, मॅशर घ्यायचा, थोडंसं अगदी स्लाइटली मॅश करून घ्यायचे आहेत, खूप नाही.
बर. नाहीतर अगदी चुरा होईल त्याचा, गाळ नको व्हायला.
हो, तसं नाही करायचं आपल्याला, म्हणून आपण हे शिजवून पण घेतले नव्हते मटार, तर आपण फक्त फ्राय करून घेतले होते तुपावरती.
हम्म. बरोबर. आता
तर आपण त्याच्यात पिठं मिक्स करूया.
बरं,
बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ.
हे साधारण किती वापरायचं आहे पीठ आपल्याला?
हां, आता आपण बाजरी आणि ज्वारी समप्रमाणात घेतलं तरी चालू शकतं, पण मी थोडंसं बाजरीचं जास्त घेतलंय, ज्वारीचं कमी घेतलंय, म्हणजे दोनास एक प्रमाण घेतलं तरी चालू शकतं.
हम्म. हम्म. बरं.
मिक्स करूया पहिल्यांदा कोरडंच, पहिले पाणी नाही घालायचं अजिबात.
हम्म, हम्म. बरं.
हे सगळं असं कोरडं मिक्स झालं. आता काय करणार आहे मी,
हम्म, हम्म. हम्म.
ते ओली हळद आहे तिकडे, ती ओली हळद आपल्याला किसून घालायची ह्याच्यामध्ये.
बरं. ओली हळद वापरण्याचं कारण काय?
ओली हळद घाल घालण्याचा उपयोग असा आहे की त्याचा फ्लेवर खूप छान येतो आणि जेव्हा आत्ताच तू बघ की तो स्वाद जो येतो ना, अप्रतिम येतो.
बरं. हम्म, हम्म.
आता थोडं पाणी घालूया आणि ते मळून घेऊया.
पाणी? बरं.
येस, बस. आता आपण हे सगळं मिक्स छान करायचं व्यवस्थित.
हम्म.
त्याच्यात एक चमचा आपल्याला तेल घालायचं आहे.
बरं.
तेलाने ना एक ग्लेस छान येतो त्याला, त्या रोटल्याला.
बरं. बरं. मीच घालतो तेल.
हो,
हं.
बस. येस, हे व्यवस्थित मळून घेतलं ना, खूप मळायचं नाहीये, म्हणजे अगदी आपण म्हणतो ना पोळीला कसं रगडून रगडून, तसं अजिबात रगडायचं नाहीये.
हं. हं.
व्यवस्थित हा गोळा असा तयार करून घ्यायचा.
हं.
आता काय करूया आपण, एका बाजूला तवाही तापत ठेवूया आणि ते रोटली आपण थापायला घ्यायचे.
हं, हं.
तुपाचं फक्त इथे ठेव.
तुपाचा थोडासा हात,
हम्म.
पुन्हा छानपैकी त्याला तुपाने मस्त असं साजूक तुपाने साजूकपणे छानपणे असं मळून घेतलं की त्याचा फ्लेवर खूप छान येतो.
वा. <laughs> हम्म.
आणि आता छोटे छोटे गोळे, खूप मोठे नाही.
हम्म. बर. रोटल्याला लागणार तेवढ्याच साईजचे गोळे तुम्ही काढून घ्या.
हो, काय होतं की भाकरी होता कामा नये, खरं आहे ते.
रोटल्याची भाकरी होता कामा नये. <laughs>
चला, सो आता तीळ, खसखस, तूप, एका बाजूला थोडंसं फक्त तूप लावायचं, आपल्याला लाटायचे नाही इथे.
हम्म. हम्म, हम्म. बरं.
एक हा गोळा घ्यायचा, ठेवायचा आणि फक्त हाताने आपल्याला थापायचा आहे.
बरोबर.
थोडासा जाडसर, खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही.
हम्म, हम्म, हम्म.
एका बाजूला आपण इथे तूप घेऊया.
हम्म. तुम्हाला कळत असेल बहुधा तुषार तुपाला प्राधान्य देतोय, तेल टाळतोय आणि त्या तुपाचा जो स्मेल आहे, सुवास आहे, तो त्या पदार्थामध्ये आपल्याला चाखता येणार आहे.
खरंच आहे,
त्यामुळे शक्यतो तूप वापरलं तर बेटर आहे. तव्याची साईज पाहता चार वगैरे बसू शकतील नाही?
आरामात आरामात. हो
बरं, मला आनंद आहे आमच्या Doordarshan Sahyadri वरच्या अनवट स्वाद या कार्यक्रमात सहभागी झाल्यामुळे तुझा रीच जो आहे आता तो महाराष्ट्रातल्या सगळ्या रसिकांपर्यंत पोहोचलेला आहे, प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेला आहे, नाही का?
हो.
पण कसं वाटतं आमच्या Doordarshan Sahyadri मध्ये येऊन?
खूप वर्ष वाट पाहत होतो ह्या गोष्टीची की ह्या कार्यक्रमात सहभागी व्हावं, आणि त्याचा आनंद खूप असतो की जेव्हा आपण आपल्याला आवडतं चॅनल म्हणजे दूरदर्शन आणि त्या चॅनलवरती आपल्याला रेसिपी शो म्हणून, शेफ म्हणून इन्व्हाइट केलं जातं, आपण येतो, तेव्हाचा तो आनंद वेगळा आहे.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
आणि तुला सांगू का, एक महत्त्वाची माझी आठवण आहे दूरदर्शनची की माझ्या आणि काकींचा एक एपिसोड माझी मायमध्ये झालेला आहे.
हम्म.
हो, त्यामुळे माझ्या आईच्या निधनानंतर माझ्या मित्राच्या आईने जेव्हा माझं पालनपोषण केलं त्यावेळेला एक सेलिब्रिटी शेफ म्हणून माझा प्रवास त्यांच्याबरोबरचा, अशा त्या गप्पा होत्या.
अच्छा, बरं. हम्म. हम्म, हम्म, हम्म. वा.
आणि त्या माझ्या मायचा एपिसोड इतका छान झाला होता.
हम्म, हम्म, हम्म.
वंदनाताईंनी त्याचं अँकरिंग जेव्हा केलं तेव्हा मला असं वाटतं की मी जास्त सांगण्यापेक्षा आपल्या प्रेक्षकांनी तो जरूर पाहावा अशी माझी इच्छा आहे.
हम्म, हम्म. बरं. ते करपू नये याची काळजी घेऊन तुम्ही अ, काही वेळेनंतर ते उलथावं.
हो, कारण ते महत्त्वाचं असतं, ते प्रिकॉशन्स खरंच खूप महत्त्वाचे आहेत.
हो, हो. हम्म.
खूप छान भाजलंय, जाणवलं ते.
हे व्यवस्थित आपण आता भाजून घेऊया.
हम्म. तुषार, व्यवस्थित झालंय का?
दोन्ही बाजूनी खरपूस भाजून झालेले आहेत.
वा,
योग्य तुपाचा वापर केलेला आहे.
हा,
सो आता ते काढून घेऊया.
तुपामुळे त्याला रूपही आलंय.
रूपही आलंय.
<laughs> ठीक आहे,
येस, thank you.
क्या बात.
पण म्हटलं की मंद आचेवरतीच हे होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ती पीठं जी आहेत ती व्यवस्थित शिजली पाहिजेत, त्याच वेळेला ते खरपूसही झाले पाहिजेत.
हम्म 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 बरोबर. क्या बात है. वा, याला आपण छानपैकी सर्व करूयात, है ना?
त्याच्यामुळे अशा पद्धतीने हे तर झालंय, फक्त याच्यावर थोडीशी गार्निशिंगला आपण कोथिंबीर घालूया की तयार होईल.
हम्म बर, वा, जबरदस्त गार्निशिंग झालेलं आहे आणि आपली ही डिश रेडी आहे.
साहित्य: बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, मटार, गाजर, ओला लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, लिंबू, साजूक तूप, तेल, ओली हळद, पांढरे तीळ, खसखस, जिरं, गोडा मसाला आणि मीठ. कृती: मटार का रोटला बनवण्यासाठी सुरुवातीला एका पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घ्यावं. यामध्ये मटार छान परतून घ्यावेत. यानंतर यामध्ये ओला लसूण, बारीक चिरलेली हिरवी मिरची, जिरं, तीळ, खसखस हे सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यावं. यानंतर किसलेलं गाजर, चवीनुसार मीठ, गोडा मसाला, लिंबाचा रस आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यावी व हे सर्व छान एकजीव करून पुन्हा एकदा परतून घ्यावं. गॅस बंद करून हे मिश्रण एका भांड्यात काढून थंड करून घ्यावं आणि स्मॅशरच्या साहाय्याने थोडं थोडं स्मॅश करून घ्यावं. यानंतर यामध्ये बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ घालावं आणि तयार मिश्रणात कुस्करून घ्यावं. यामध्ये ओली हळद किसून घालावी आणि थोडं थोडं पाणी घालून हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यावं. शेवटी चमचाभर तेल घालून गोळा तयार करून ठेवावा. तयार पिठाचे गोळे करून घ्यावेत व थापून साजूक तुपावर खरपूस भाजावेत.
दुसरी रेसिपी कोणती आहे आणि ती कशी बनणार आहे, त्यासाठी लागणारं साहित्य काय, हे सगळं लवकरच कळेल. पाहत रहा अनवट स्वाद, मस्त खा, स्वस्त रहा.
अनवट स्वाद.
तुम्ही पाहताय अनवट स्वाद. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मस्त खा आणि स्वस्त रहा हे म्हणत असताना नव्या नव्या रेसिपीज आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो आणि आज एक रेसिपी तुम्ही पाहिलेली आहे शेफ तुषार प्रीती देशमुख यांच्याकडून. आता दुसरी रेसिपी कोणती आहे तुषार?
आपण मेथीचे मुटके करणार आहोत.
मेथी, थालीपीठाची भाजणी, किसलेला मुळा, आमचूर पावडर, काळे तीळ, जिरं, मिरची, मीठ, हळद, तेल, तूप.
अच्छा, मेथीचे मुटके. बरं.
हो, खूप सोपी आहे रेसिपी, अगदी झटपट होणारी आहे.
हं.
आणि त्यासाठी पहिल्यांदा मी कढईमध्ये तेल तापवत ठेवलेलं आहे, म्हणजे वेळही जाता कामा नये.
बरं.
या सगळ्या पूर्वतयारी करणं अत्यंत गरजेचं आहे.
हं.
आता काय करूया, पट पटकन एक बोल घेऊया.
हं.
एका बॉलमध्ये मी इथे भाजणीच म्हणजे थालीपीठाची भाजणी आहे, हे पीठ घेतलेलं आहे, ते आपल्याला घ्यायचंय.
बरं. या भाजणीसाठी काय काय वापरलं?
चणा डाळ आहे, मूग डाळ आहे, त्याच्यानंतर तांदूळ आहे, गहू आहे, धणे आहेत.
हं. बरं. हं. ओके.
त्यामुळे आपण नुसते मसाले वापरले, जिरं वापरलं तरीही चालतं, पण हे नॉर्मल आहे पारंपरिक पद्धतीचं.
हं, हं. बरं.
आता एवढं घेतल्यानंतर आपण काय करणार आहोत, इथे मेथी घेतली आहे एक बोल, बारीक मेथी खूप छान आणि मस्त वाटते, कधीही अवेलेबल असते.
हं. हं. हं, हं, हं.
त्यामुळे मेथीचे कोणतेही मेथीचे पराठे असो, थेपले असो, काही हे नेहमी होत असतात.
खरं आहे.
त्यामुळे एक बोल स्वच्छ धुवून घेतलेली बारीक चिरलेली मेथी घ्यायची, ती ह्याच्यात मिक्स करायची.
हं.
आता ह्याच्यात ना अगदी बेसिक काही आपण जास्त वापरत नाही आहोत, मसाले नाही कोणते किंवा काय नाही, ब्लंट म्हणता आलं तरी चालू शकतं, पण फ्लेवर जो येतो ना भाजणीला तो खूप छान असतो.
हं. बरं. बरं.
त्यामुळे आता फक्त हळद घेतली आहे मी इथे, ती मला फक्त ते येस, थोडीशी हळद,
ओके. हं.
बारीक चिरलेला किसलेला मुळा आहे तो घालायचा आहे फ्लेवरला.
हं. तो मुळा अगदी थोडासाच घेतलेला आहे.
थोडासा घेतलाय कारण ना मुळा झणझणीत आहे, थोडासा चाखून बघितला होता कारण मुला मला खूप आवडतो मुळा, त्यामुळे थोडासा कमी घेतलाय.
हं, हं. हं, हं, हं. बरं.
पण जर आपण चाखला आणि थोडासा कमी असेल तिखट तर जास्त घेतला तरी चालू शकतो.
बरं.
आता इथे काळे तीळ घेतलेत, त्यामुळे तेही थोडेसे टाक,
सगळे?
नाही थोडेसे आपल्याला टाकायचे एक अजून, बास, येस. आता मीठ घेऊया, चवीनुसार मीठ घ्यायचंय.
बरं. ओके. याचं काय बनवायची गरज नाही, हे दिसायला छान दिसतंय.
हम्म
<laughs> पण आता त्याचं मिश्रण करून.
<laughs> आणि कोथिंबीर.
<chuckles> बरं.
सो कोथिंबीर पण जरा थोडीशी जास्त मला खूप आवडते नेहमी, हे सगळ्यांना कळत असेल, पण अगदी पण जास्त वापरू नये.
हं.
आता पहिल्यांदा ना हे कोरडं आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे, ते मिक्स करूया.
बरं. एकीकडे या कोरोना काळामध्ये बऱ्याच जणांनी स्वतःचं योगदान देऊ केलं, बरेच जण पुढे आले, पण तिथे पोलीस तर होतेच किंवा आरोग्य कर्मचारी होतेच, पण या याच योद्ध्यांप्रमाणे शेतकरी राजासुद्धा होता. कित्येक लोक स्वतः घराच्या बाहेर पडत होते आणि अनेकांना मदत करत होते. तुझा कोविड काळ कसा होता?
तो काळच खूप वेगळा होता रे. काय झालं माहितीये का, की एक अशी असा इन्सिडेंट होता की एक काकी होत्या आणि त्या काकींच्या मिस्टरांना करोना झाला होता, पण त्यांनी ती गोष्ट लपवली होती आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांना थोडीशी आयडिया होती, पण ते जरी लपवलं असलं तरी त्या मुलाच्या आईला जेव्हा कोरोना झाला होता असं कळलं होतं त्यावेळेला मात्र त्यांची हालचाल जरा जास्त झाली, कारण त्या खूप वयोवृद्ध होत्या.
हं, हं. बरं. हं. हं, हं, हं.
आणि मग त्या माध्यमातनं आम्ही जेव्हा लोकांपर्यंत पोचलो, कारण आम्ही काम करत होतो आर एस एसच्या माध्यमातनं, अनेक आजी आजोबा ज्या एकट्या होत्या त्यांच्यापर्यंत औषधं पोचवणं किंवा त्यांच्यापर्यंत दैनंदिन ज्या गोष्टी त्यांना गरजेच्या होत्या त्या आम्ही त्यांना द्यायचो.
हं, हं. हं.
त्यात ही केस जेव्हा आली तेव्हा आम्ही जेव्हा त्या घरी पोचलो डॉक्टरांना घेऊन, तेव्हा दुर्दैवी असं घटना घडली की त्या आजींचा मृत्यू झाला होता आणि तो मृतदेह तसाच घरामध्ये रात्रभर होता.
अरे! अच्छा.
आणि ते बघितल्यावरती जेव्हा डॉक्टरांनी सजेस्ट केलं की पूर्ण कुटुंबाचा पहिले तुम्ही कोरोना इन्स्पेक्ट करा, त्या काकी करून देत नव्हत्या. शेवटी आम्ही करून घ्यायला लावलं आणि नंतर कळलं की त्या काकांनाही कोरोनाची लागण झालेली आहे.
हं. हं, हं.
पण जेव्हा काकांना ॲडमिट करायची गोष्ट होती तेव्हा त्या आजींवरती अंत्यसंस्कार जेव्हा मी केले, ते जेव्हा अनुभवले, तेव्हा त्या हॉस्पिटलच्या मध्ये जे पोलीस यंत्रणा होती त्यांची खूप मदत झाली.
हं. हं. हं.
आणि त्या सगळ्या यंत्रणांनी जेव्हा आमच्या आम्हाला सांगितलं की दादा तुम्ही जेव्हा हे काम करताय तेव्हा फक्त हा एकच असा मृतदेह नाही आहे, तर अनेक असे मृतदेह आहेत की जे आज मुलांनी इथे सोडलेले आहेत घाबरून मुळात, कारण ती घाबरण्याची वेळ होती, लोक घाबरलेली होती, असं नव्हतं की त्यांचं प्रेम नव्हतं.
घाबरून. हं, हं, हं.
पण मग त्या सगळ्यांवरती अंत्यसंस्कार आम्हाला मला करायला करावे लागले आणि ते असे एकवीस अंत्यसंस्कार मी केले. आणि मग ह्या सगळ्यामध्ये मलाही थोडंसं इन्फेक्शन झालं आणि एक होतं की ह्या सगळ्यामध्ये लोकांच्या मदतीला मला जा जायला मिळालं, हा थोडासा कुठेतरी माझा एक म्हणजे म्हणतात ना की भाग्य होतं, बाकी काही नाही.
अरे बापरे! हं, हं. वाह!
मला थोडंसं पाणी दे. येस, बस, पहिले बस. आता हे ना थोडंसं याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल आणि एक चमचा तूप घालायचं आहे.
हं. हॅलो?
हो,
अजून घालू थोडं?
थोडंसं घाल, बस.
आणि तूप.
आणि तूप, बस, परफेक्ट. आता हे आपण चांगलं मळून घेऊया.
हं. क्या बात है यार! किती मळावं लागतंय.
हो, खरंच आहे, कारण ना हे पूर्वीचे जे काही पदार्थ होते आपण म्हणतो, कारण मुटके हा पारंपरिक पदार्थ आहे.
हं, हं.
मला थोडंसं तेल दे, लास्ट एक, हां, बा, परफेक्ट झालेला आहे.
मेथीचे मुटके करत असताना भाजणीच्या पिठामध्ये मेथी मिक्स करून जे काही मिश्रण तो करतोय, इथे थोडासा सुगंधही येतोय मेथीचा.
हम्म, हे मळून झालेलं आहे, तेलही छान तापलेलं आहे.
येस.
आता तूप घ्यायचं,
हं.
हाताला ग्रीसिंग करायचं,
ओके.
छोटेसे गोळे घ्यायचे.
हं.
हा एक साधारण एवढा गोळा घ्यायचा.
हं, हं.
हा गोळा घेतला की ना साधारण असा
बरं. ओके.
शेप द्यायचा, पकडायचा आणि हा प्रेस करायचा ह्या बोट्यांनी.
हं. अ.
आपण इथे ठेवून हा प्रेस केला की हे बोटांचे जे काही ठसे येतात ना, त्याला शेप्स येतात, त्याला मुटके म्हणतात.
हं. हां, हां. हं.
तर हे अशा वेगवेगळ्या आकारांमध्ये तुम्ही बनवू शकता.
अच्छा.
थेट घ्यायचे, तळायला घ्यायचे,
डीप फ्राय करायचं.
डीप फ्राय करायचे. गोळा घेतला, त्याला लांबोडं बनवलं,
हं. आणि प्रेस केलं.
प्रेस केले की एक साईड जी आहे ते ठसे उठतात, एक साईड तुमची नॉर्मल.
हं. बरोबर.
अशा पद्धतीने हे मेथीचे मुटके आपण सगळे तयार करून घेऊया.
हं, हं.
त्याचा रंग ना हा असा छान काळसरच येतो आणि मेन ते आपण जे पीठ वापरलंय ते थालीपीठाचं पीठ असल्यामुळे आपल्याला असं वाटतं की करपलंय का, तर असं अजिबात नाहीये.
And finally सगळं रेडी झालेलं आहे.
It's ready.
वा.
मेथीचे मुटके. साहित्य: मेथी, थालीपीठाची भाजणी, किसलेला मुळा, आमचूर पावडर, काळे तीळ, जिरं, हिरवी मिरची, मीठ, हळद, तेल आणि तूप. कृती: मेथीचे मुटके बनवण्यासाठी सुरुवातीला एका भांड्यात थालीपीठाचं पीठ घ्यावं. यामध्ये बारीक चिरलेली मेथी घालावी. थोडीशी हळद, बारीक चिरलेला मुळा, काळे तीळ, चवीनुसार मीठ घालावं आणि कोथिंबीर घालावी. हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यावं. यामध्ये एक मोठा चमचा तेल आणि एक मोठा चमचा तूप घालावं व थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यावं. तयार मिश्रणाचे गोळे करून तेलामध्ये तळून घ्यावेत.
तर आधी आपण हा मटार रोटला टेस्ट करूयात.
मटार रोटला
हम्म. खूपच छान,
आवडला?
खूप छान, मस्त.
गुड.
आणि
मेथी, येस, <laughs>
मेथीचे मुटके मी मुकाटपणे खातो. हम्म मेथी खूपच छान, त्याच्यामध्ये तिळाची सुद्धा टेस्ट येते है ना, आणि अगदी <clears throat> crispy आहे खायला, कुरकुरीत आहे.
व्हेरी गुड. कुरकुरीत आहेत ते.
हां
ते मेन आहे की जेव्हा आपण ते डीप फ्राय करतो तेव्हा छान कुरकुरीत होतात.
हम्म
आणि दोन ऑप्शन्स म्हणूनच आज मी ते निवडले की हे कुरकुरीतपणे छानपैकी असं प्रत्येक एजच्या मुलांना किंवा कोणालाही खाता येतील. आणि हा जो पदार्थ आहे ना की जे ज्यांना थोडासा दाताचा त्रास होतो, अनेक वेळेला त्यांना ते पदार्थ खायचे असतात पण कसे खाणार, सो हे थोडेसे नरम शॅलो फ्राय केलेले अप्रतिम लागतात आणि दोन्ही हेल्दी आहेत.
हम्म बरं हम्म
त्याच्यामुळे any time tea time snacks असतील किंवा जेवणाच्या वेळेला तुम्ही साईड स्नॅक्स असतील असे करून तुम्ही एन्जॉय करू शकता.
बरं, आता आपण या रेसिपीसह आणि या रेसिपीसह छानपैकी फोटो काढूयात आणि याच सोबत आपण आपल्या प्रेक्षकांना सांगूयात की नक्की तुम्ही ह्या दोन्ही रेसिपीज ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. आम्ही तुषारला कळवू की कसं झालंय.
नक्कीच खूप आनंद होईल, कारण खरंच ह्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात.
<laughs> हम्म
जेव्हा हे पदार्थ आपण इथे बनवतो, आज अनवट स्वादच्या निमित्ताने आम्हाला प्लॅटफॉर्म मिळतो, जेव्हा आम्ही इथे सादर करतो तेव्हा आपले प्रेक्षक सगळीकडनं हे पाहत असतात.
हम्म
जेव्हा ते घरी बनवतात आणि जेव्हा आपल्याला पत्र पाठवतात किंवा ईमेलवरती पाठवतात किंवा आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून कळवतात की कसा पदार्थ झाला, आम्ही कसा केला, आम्हाला खूप बरं वाटतं, आनंद होतो आणि अजून अजून रेसिपीज करायला त्यांच्यासाठी उत्स्फूर्त असा आम्हाला आनंद निर्माण होतो की नाही आता वेगळं काहीतरी करायचंय.
हम्म हम्म
त्यामुळे कळवत राहा हे खरं आहे.
हो, आणि मला खात्री आहे ईमेलपेक्षा फिमेल फास्ट आहेत.
<laughs>
हो, <laughs> माउथ पब्लिसिटी इतकी करतात, वा रे वा, क्या बात आहे. चला तर मग आपण पुढच्या भागात भेटूयात. तुषार, आज तू या कार्यक्रमात सहभागी झालास आणि या दोन्ही रेसिपी आम्हाला दाखवल्यास त्याबद्दल खरंच तुझे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तर मंडळी, अनवट स्वादच्या पुढच्या भागात नव्या पाहुण्यासह नवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. पाहत रहा अनवट स्वाद, मस्त खा, स्वस्थ रहा.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद.